योगिनी एकादशीपासून तर आषाढी एकादशीपर्यंत तुम्हाला एका प्रभावी स्तोत्राचं पठण करायचं आहे. आज रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी योगिनी एकादशी आहे. दुसऱ्या दिवशी ती सूर्याने बघितल्यामुळे बावीस तारखेला एकादशीचं व्रत करावं. हे या स्तोत्राचं पठण करताना किंवा ही सेवा करताना सेवेमध्ये सातत्य ठेवावं. घर घरात आर्थिक अडचणी, शारीरिक व्याधी, ज्या काही अडचणी असतील त्या नक्कीच कमी होतील. सेवा कोणती आणि कशी करावी? बारा वेळा रात्री बारा वाजता हे पठण करावं. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम हे संस्कृतमध्ये आहे. जरी तुम्हाला संस्कृत वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू शकता. वाचताना चूक झाली तर घाबरू नका. देवासमोर बसून सकाळ, दुपार, संध्याकाळ हे वाचू शकता. पठण करण्याअगोदर देवासमोर तुपाचा दिवा लावावा. ह्या सेवेचा परिणाम वैवाहिक, आर्थिक, गर्भधारणेच्या समस्या असतील तर तुम्हाला नक्कीच यामधून मार्ग मिळतो. आयुष्यात नक्कीच चांगले बदल होणार.